एकविरा माते की, एकविरा माते की.
काहीतरी नवीन करायचं होतं आणि आई एकविराचा आशीर्वाद तर आपल्यासोबत आहेच. मी घेऊन चाललोय माझी ओला S1 Pro आणि मी खूप एक्साइटमेंट आहे. खूप जणांना प्रश्न आहेत की कशा प्रकारे हा जाणार आहे, कशा प्रकारे ही इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाणार आहे. तर फर्स्ट टाइम आईच्या भेटीला मी ओला घेऊन चाललेलो आहे. चला निघूया. सुप्रभात मित्रांनो, मी Prakash patil तुम्हा सर्वांचं पहिल्या पहिल्या मोटो ब्लॉगमध्ये स्वागत करतोय आई एकविरेच्या या रॅलीच्या ब्लॉगमध्ये. तर पुन्हा एकदा आपले सर्व एकविरा भक्त हे पुढे आहेत आणि तुम्हाला दिसतच असतील आणि हा मोटो ब्लॉग सुरू झाला आहे. मित्रांनो, आपल्याकडे एक चॅलेंज आहे, ते म्हणजे आपण घेऊन चालत ओला आणि ओलाची चार्जिंग सुद्धा आपल्याला टिकवायची आहे आणि एकवीरा आईच्या मंदिरात पोहोचायचं नाही तर तिकडून परत घरी सुद्धा यायचं आहे. सो ती एक एक्साइटमेंट आहे माझ्यामध्ये आणि जिम्मेदारी सुद्धा आहे. तर कशा प्रकारे मी पोहोचतोय हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सो हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग आहे माझ्यासाठी आणि चॅलेंजिंग सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा सोबत राहा आणि बघा मी कशा प्रकारे हा प्रवास पूर्ण करतोय. रस्त्यावर आज मला फक्त बाईकच बाईक दिसतात आणि एका बाईक प्रेमीला काय हवं असतं की अशा प्रकारच्या असंख्य बाईक सोबत राईड करावी आणि हा अनुभव आज मी घेतोय आणि हा अनुभव घेता घेता मी आई एकविरेच्या भेटीला चाललोय. ह्याच्या पेक्षा सुंदर क्षण असूच शकत नाही आयुष्यात. आणि प्रत्येक झेंडा बाईकवर असलेला सफेद झेंडा हा दिसतोय आणि एक वेगळीच एक्साइटमेंट येते आणि ही एक्साइटमेंटचा आनंद तुम्ही सुद्धा घेताय. चला आता पुढे जाऊया. आता आपण पोहोचणार आहोत मुंबई गोवा हायवेला टच करणार आहोत. एकविरा प्रेमी हा कसा शिस्तीत बाईक चालवते. एक लेन पूर्णपणे सोडलेली आहे बघा, एक लेन पूर्णपणे सर्वांसाठी सोडलेली आहे आणि एकाच लेनमध्ये सर्वजण चाललेत. ही ह्या रॅलीची सर्वात मोठी गोष्ट आहे आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. कसं वाटतं तुम्हाला नजारा सांगा. जबरदस्त, एकूण एक प्रेमी आपला हा येतोय. हो ओके, या करणचा आहे का काय बोलतोय बघा. आणि आता मला थोडीशी अजून एक्साइटमेंट आलेली आहे कारण आमचे बायकर्स मित्र भेटलेले आहेत.
तर आमच्या गोप्या माझ्या ब्लॉगला लाटणी मारून सबस्क्राईब करा. धन्यवाद,
धन्यवाद. चला उदा उदा. आणि आम्ही हा हायवे क्रॉस करतोय. आपल्याला भेटलेला आहे आपला रायडर. ओके, गाडी बघा याची काय दिसते, कशी वाटते मला नक्की सांगा तुम्ही. अशी नुसती चकाचक चकाचक गा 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 गा. मित्रांनो, तर आता आपण रसायनी रोडला लागलेलो आहोत. पाताळगंगा नदीच्या बाजूने जो रोड जातो ना, जबरदस्त रोड झालाय आणि पुन्हा एकदा हा नवीन रोडवर राईड करायला सुद्धा खूप मजा येते. आणि बाजूला जबरदस्त तुडुंब अशी भरलेली पाताळगंगा नदी. संत वाहते कृष्णा माई हा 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 हा. हे नेत्रदीपक नजारे जेवढे डोळ्यात साचावे तेवढी एक्साइटमेंट वाढत. या सगळा आगाऊपणा आहे ना, हे फक्त कुणाल करू शकते इथं. हे बघ हा, आणि आपले बेस्ट जबरदस्त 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 जबरदस्त. बोल.
फक्त किंग आगाऊपणा करतो.
ते बाकी कोणाला अलाव नाही.
हा,
एकसाठी जीव.
कुणाल म्हणजे माझ्या ब्लॉगची जान आहे. काका, तुम्ही ऐकताव ना, माझा ब्लॉग बघताव ना? यो बघा कुणाल काय बोलतोय.
ही सगळी जागा आमची आहे. पप्पा रोज ते झाडं लावत जातात. तेव्हा ही सगळा घनदाट एरिया झाला इथे.
जबरदस्त नजारा आहे. रस्त्यात दुतर्फा एकदम झाड आहेत आणि झाडं ती पूर्ण डोक्यावर आलेली आहेत, त्याच्यामुळं हा नजारा अप्रतिम आणि अस्मरणीय आहे. रसायनी क्रॉस केल्यावर आपली बाईकची जी रेंज आहे इकोला 135 दाखवते आणि एकवीरा आईचं मंदिर हे कोपरोलीपासून जवळपास 80 अप्रॉक्स आहे. आता बघूया. आणि मध्ये घाट रस्ता सुद्धा आहे, लोणावळ्याचा खंडाळाचा घाट आहे, त्यामुळे रेंज थोडीशी इकडे तिकडे होणार आहे. तर मित्रांनो, 9 वाजलेत आणि आता आम्ही नाश्त्यासाठी दांडफाट्याला पोहोचलो. माझा स्कूल फ्रेंड भेटलाय स्वप्नील, त्याला पण त्याच्याकडे ओला आहे, त्याला पण एकच प्रश्न पडलाय की ओला पोचल का नाही. सगळे म्हणतात भेटणार नाही, ओला पोचल, चार्जिंग राहील, एकच प्रश्न. भाई बघू ना आपण, आई एकविरा पाठीशी आहे.
तुला चार्जिंग करून देणार नाही तिथं, तुला चार्जिंग नाही. पोचला नाही तर मिखिल मात्र धक्का लावून.
हा, एक नंबर
अरे बाबा,
विषय कपला.
विषय हार्ड.
चला मित्रांनो, नाश्ता आलेला आहे आणि विदा आहे सर्विंगला. ओके, चला, धन्यवाद विदा. आणि आता आपण निघालो आहोत. माझी खूप एक्साइटमेंट आहे कारण संपूर्ण या बाईक रॅलीमध्ये एकुलती एक आपली ओला बाईक आहे आणि मी ही ओला बाईक घेऊन निघालेलो आहे. पुढे आपली ड्यूक आहे, तेजस माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळं थोडीशी भीती नाही आहे. एक सपोर्टिव्ह आहे तो माझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी बेस्ट आहे. आणि आता आपण लागलेलो आहोत ते म्हणजे टाकीदेवी क्रॉस करून मुंबई पुणे हायवेला. दांड फाट्याच्या नंतर आपली बाईकची चार्जिंग 78% आहे आणि जवळपास आता आपला 30 ते 40% प्रवास झालेला आहे. आणि आता मी गाडी ही नॉर्मल मोडला चालवतो, जवळपास 60चा स्पीड मी मेंटेन करणार आहे, कारण त्याच्याने तो आपली चार्जिंग जी आहे ओलाची ती सुद्धा एका लेवलला मेंटेन राहील. कारण पूर्ण फुल स्पीडला जर गाडी चालवली, म्हणजे नॉर्मल मोडला जरी 80ला गाडी चालवली ना मी, तरी पण बॅटरी ड्राय जास्त होते. हा माझा एक्सपिरियन्स आहे आत्तापर्यंतचा. मिखिल आहे आपल्यासोबत. महत्त्वाचं म्हणजे मिखिलला मी नेहमी काय नोटीस करतो, तर मला मी जी आता बाईक चालवतोय ना, तर मला बाईकसुद्धा मिखिलने शिकवली आणि आज मला बाईक राईड करायला खूप मजा येते. आणि आपण हा मोटो ब्लॉग करतोय. हे सर्व जर तेव्हा बाईक मी शिकलो नसतं तर कदाचित तो इंटरेस्ट तयार झाला नसता. जसं मला आता फोर व्हीलर येत नाही, त्याच्यामुळं मला फोर व्हीलर चालवायचा काही इंटरेस्टच नाही आहे. मिखिलला कुठलीही गाडी द्या, तो एवढी पद्धतशीर चालवतो ना, आणि मला त्याच्या पाठीमागे बसायला भीतीच नाही वाटत. मी त्याच्या पाठीमागे बाईकवर बसल्यानंतर झोपू पण शकतो, एवढा विश्वास आहे. आणि एवढा जबरदस्त त्याची ब्रेकिंग आहे, गाडीवरचा कंट्रोल आहे, त्यासाठी तो एक नंबर आहे. आणि कुठली पण गाडी द्या, आता माझा जरी झालं, मी कुठली नवीन बाईक घेतली ना तरी ते मला लगेच नाही बाबा, मी माझ्या बाईक सोडल्या ना तर बाकी बाईक मी वर लगेच त्याच्यावर मी असे कॉर्नरिंग बोला, फास्ट बोला, ते लगेच नाही करू शकत. पण भाई त्यांचा नादच नाही, नादच खुळा.
भाई तुम्ही हाव ना, मी फक्त आहे ना पोरांचे भरोसावर बाईक घेतलेली आहे आणि गाडीवर पण विश्वास आहे आणि आई एकवीरेची तर कृपा आहे आपल्यावर. मित्रांनो, आता आपण आलोत खोपोलीमध्ये आणि इकडे कॅज्युअली ट्रॅफिक असते कारण रोड छोटा आहे ना, त्याच्यामुळं आता इथून पुढे आपला सुरू होणार आहे एक्साइटिंगवाला रोड जबरदस्त, ज्याचा संपूर्ण पुणेकर मुंबईकर ह्या पावसाळ्यामध्ये मजा घेत असतात आणि हाच लोणावळा घाट आता पुढे सुरू होणार आहे. माझ्यासाठी एक एक्साइटिंग गोष्ट आहे, ती म्हणजे मी फर्स्ट टाईम आपली ही ओला खंडाळा घाटामध्ये आणलेली आहे आणि कशा प्रकारे ती परफॉर्मन्स देते ते सुद्धा मला आता बघायचं आहे आणि संपूर्ण टेस्टीची होणार आहे, जबरदस्त मजा येणार आहे. आणि आता माझी चार्जिंग आहे 64% आणि आता आपले वाजलेले आहेत 10:30 आणि थोडी थोडी ट्रॅफिक भेटते. ह्या ट्रॅफिकचं आपल्याला नुकसान होणार आहे कारण चार्जिंग आपली जाते ना. पण मी आता इको मोडलाच आहे, जेवढं होईल तेवढं थोडंसं डोकं लावून किंवा थोडासा स्वतःवर संयम ठेवून नॉर्मल आणि इको ह्या दोघांमध्ये आता खेळत आहे आणि एकवीरा आईच्या ह्या वाटेकडे मी पुढे जात आहे. ओलाची एक अपडेट देतो. खंडाळा घाट सुरू व्हायच्या अगोदर आपली बॅटरी पर्सेंटेज 62% आहे आणि आतापर्यंत आपण 53 किलोमीटरची बाईक राईड केलेली आहे. त्याच्यामध्ये इको 32 किलोमीटर आणि नॉर्मल मोडला 20 किलोमीटर अशा प्रकारे आपण इफिशियन्सीवर आलेलो आहोत. कसं वाटतं तेजस? तर चला मित्रांनो, खंडाळा घाटाची मजा घेऊया. जबरदस्त पुढे धुक्याचे डोंगर आपल्याला बघायला भेटणार आणि पाऊस तर असणार आहे. आता बघूया कशा प्रकारे आपली ही राईड होते आणि वळणा वळणाचे हे रोड आणि पाऊस जबरदस्त आहे यार. मोठी वळणावर बाईक राईड करायची एक वेगळीच मजा आहे. हे फक्त एक बाईक प्रेमीच समजू शकतो, एक बाईक रायडरच समजू शकतो. तर मित्रांनो, आता मी थोडासा गिअर चेंज केला आहे आणि आपली गाडी इको मोडवरनं नॉर्मल मोडला टाकली, कारण गाडी थोडी स्लो पण झालेली आणि टाईम पण खूप जात होता. त्याच्यामुळे आता नॉर्मल मोडला बघूया कशा प्रकारे आपल्याला परफॉर्मन्स देते. आणि पुढे आपली मिस्टर S 7474 आहे, माझी फर्स्ट गर्लफ्रेंड. का खंडाळा लोणावळा एवढा फेमस आहे? ही नागमोडी वळणे, इथला हा परिसर, इथला हा निसर्ग, इथले हे धुकं, इथले हे डोंगर, हे सर्व काही प्रत्येक निसर्गप्रेमीला हवं असतं, प्रत्येक पावसाळ्यात फिरणाऱ्या पर्यटकाला हवं असतं आणि हे सर्व देतं हे आपलं लोणावळा. आणि बोलता बोलता आपण शिग्रोबा मंदिरापर्यंत पोचलेलो आहोत. आम्ही ह्याला बापूजी देवाचं मंदिर सुद्धा म्हणतो. देवा चला, देवाच्या कृपेने पुन्हा एकदा पुढचा रस्ता पार करूया. आत्ताचा हा जो पॅच आहे ना, तो माझा सर्वात फेवरेट पॅच आहे, कारण इथलं जे वळण आहेत ना, खरंच आता माझ्या हातात डूक पाहिजे होती, कारण मी डूकला सुद्धा मिस करतोय, कारण तिच्याशिवाय जास्त मजा येत नाही. पण आता कसं आहे, आपल्याला हिला पण टेस्ट करायची आहे. मला 100% गॅरंटी आहे, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
पण काय ओव्हर कॉन्फिडन्स सुद्धा असू नये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खंडाळा घाटामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि हे आहेत माझे एकविरा प्रेमी, हे बघा, जबरदस्त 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 जबरदस्त.
भल्या ना भला काय भला भला ना पडतंय घाम, ओप्या मामा एक नंबर.
डाय डाय भल्या भल्या नको, जाम नको बाबा. काय कसं वाटतंय, कसं वाटतंय? विषय विषय हार्ड आहे का नाही?
विषय हार्ड आहे, एक नंबर. माझी इच्छा झालेली ओला घेऊन यायची, पण आपण रेंज नाही.
राहू दे, माझी आली म्हणजे तुझी आली.
बस बस.
यार काय फॉग आहे यार, गोप्रो जर लावता आला असता ना काय मजा आली असती. जबरदस्त जबरदस्त. मी आता गाडी इको मोडलाच चालवते आणि आता आपली रेंज 85 किलोमीटर दाखवते अजून, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला गाडीने बॅटरी बॅकअप दिलेला आहे आतापर्यंत. खतरनाक वाला फॉग आहे ना तुझेच. आता चला जातो, जास्त थांबायला नको कारण पोहोचायचं पण आहे. तिथे जाऊन आपल्याला गाडी पण चार्जिंगला लावायची. लोणावळ्याच्या ट्रॅफिकमधून क्रॉस केल्याच्या नंतर मॅप्रो गार्डनमध्ये जो आपला ओलाचा हायपर चार्जर आहे तिथं आलोय आणि इथे चार्जिंग मी चेक केली आहे. सो हायपर चार्जिंगला लावल्याच्या नंतर खूप कमी टायमात आपली गाडी पुन्हा एकदा बॅक टू चार्जिंग होईल. सो आता मी काय करतो, आता इथून मी आता एकविराला जातो, मजा करतो, त्याच्यानंतर मग येऊन इकडे मॅप्रोमध्ये थोडी शॉपिंग करायची, त्या टायमात मग चार्जिंग वगैरे करणार आहे आणि तिकडे पण चार्जिंग करायचा प्लॅन आहे. सो आता चला इथून निघतो, आधी आईचे दर्शन घेऊया. हा एक थोडासा टेन्शन होता हायपर चार्जरमुळे, तो पण टेन्शन आता गेलेला आहे. आय आयलू आयलू ओला घेऊन पण आयलू. हा चला फायनली पोचलोय एकविरेला. हे बघ सगळं निघलं. आता गाडी आमची पहिला माझा टेन्शन काय, गाडी चार्जिंग लावायची. आमची रूम इथं आहे, पहिला जाऊन चार्जिंग लावतोय.
हायपर चार्ज लाव जा.
पण अक्षय तुझा काय म्हणणं आहे त्या सोड, काय म्हणणं आहे ओला आणल्याबद्दल? एक नंबर.
राईड परफॉर्मन्स म्हणजे ही झाली हो, टेस्टिंग झाली.
42% आहे, एक नंबर ना. ह्यो पण ओला युजर आहे, ओला युजर आहे. पहिली मी गाडी काम करायला घेतलाय तो म्हणजे गाडी चार्जिंग लावायचा आहे. सो चार्जर आणलाय. काय
बटन बंद करून जाईल.
सही पकडे हैं.
फायनली गाडी इथं चार्जिंगला आपली लागलेली आहे. तर आपण घरून निघताना 100% बॅटरी केली होती, त्याच्यानंतर आता 41% बॅटरी राहिली आहे. पूर्ण आपला आत्तापर्यंत हा प्रवास 76 किलोमीटरचा झालेला आहे. त्याच्यामध्ये इको मोडला मी 47 किलोमीटर गाडी चालवली, नॉर्मल मोडला 28, त्याच्यामध्ये लोणावळा घाटसुद्धा होता. त्याच्यामुळं पूर्णपणे गाडीने चांगला ॲव्हरेज दिलेला आहे आपल्याला. आता चार्जिंगचा स्टॉक हे झालेला आहे सगळा, डायरेक्ट लावलास. ओके, सो आता मी एक एक्सटेन्शन बोर्ड आणलेला, पण त्याची पण आता गरज नाही. चला गाईज, आई एकविरेचा हा गड चढायला सुरुवात करूया.
आई माऊलीचा एकविरा माता की.
आईच्या डोंगराची पायरीची वाट पार करत आता आईच्या दरबारामध्ये आलोय.
नाचून झालाय, घसा जाम बसलाय. आता आईचे दर्शन घेऊन येतो. मेन लाईन तर जाम मोठी आहे बघा, होणार नाही दर्शन, पण आता तसाच आईच्या पायरीच्या इथे दर्शन घेतो. चला मित्रांनो, आता खाली उतरायला सुरुवात करतो. फायनली रूमवर पोचलेलो आहे. आता पहिला आपला टास्क होता तो चार्जिंग चेक करायची. खतरनाक 83% चार्जिंग झालेली आहे. सगळा टेन्शनच गेला आता. 100% घरा पोहोचणार आता. शेवटी काय, आईची कृपा होती आणि आईने बरोबर मार्ग दाखवला आणि हाच विश्वासावर मी ओला घेऊन आलो होतो. जाम बरं वाटलं. आता चला मस्त ताव मारतो, जेवतो चिकनवर. चला आता घरी जायचं आहे. आई एकवीरेच्या कृपेने आपली गाडी चार्जिंग पण झालेली आहे. तो आता चला पायथा मंदिराजवळ जाऊया. ए बाबू, व्हिडिओ घे आणि कॅप्शन मध्ये लिव, ओला हाणली हो उरणशी एकवीरेला, जय एकवीरा.
ओला लवर.
तर चला मित्रांनो, आपली बाईक राईडचा एक पहिला फेज कंप्लीट झालेला आहे आणि आता इथून पुन्हा एकदा घरी जायचं आहे. तो सेकंड फेज तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येकाने सुखरूप घरी पोहोचावं हीच प्रत्येक एकविरा प्रेमीची आणि आई एकविरेची इच्छा आहे. आणि माझी ही ओला बाईक इथं आली, हे एक स्वप्न होतं, ते एक पूर्ण झालंय. आणि आता माझी बाईक 90% चार्ज आहे, कारण इलेक्ट्रिक बाईक आहे आणि अजूनपर्यंत आमच्या इथून कोणी आणली नसावी माझ्या मते तरी, तर आम्ही आणली आहे.
पहिली पहिली बाईक.
हां, पहिली बाईक आहे, तर बरं वाटतंय आता मला. सुरुवातीला थोडं टेन्शन होता, म्हटलं काय लपडा झाला, चार्जिंग विर्जिंग नाही झाली, तिकडे चार्जिंग नसली, म्हटलं हायपर चार्जर बंद असला तर म्हटलं मेलो.
नाही, जरा फक्त भीती होती का जरा घाटा बिटात थोडा काय प्रॉब्लेम आला, चढली नाही, असं काही प्रॉब्लेम, पण असं काहीच आला नाही.
हा
लय भारी वाटलं. आपल्या भावाची ओला इथपर्यंत आली, हेच आम्हाला प्राऊड फील होतंय बस.
चला निघूया. ट्रॅफिक तर आहे, फोर व्हीलरसाठी तर खूप ट्रॅफिक आहे, पण टू व्हीलर आपण कोपऱ्या कोपऱ्यातून काढूया. गाडी इको मोडला टाकली. मॅप्रोमध्ये जायचा प्लॅन आहे, थोडंफार काहीतरी स्वीट्स वगैरे घेऊया. सो तिथं पण जातो, एक फेरी मारतो आणि तिथं 10-15 मिनटं चार्जिंग पण करेन, कारण जेणेकरून मग टेन्शनच राहणार नाही. एकविरेवरनं निघताना गाडी आपली 90% चार्जिंग होती आणि मी निघालो आहे आणि आपले एकविरा प्रेमी आपल्यासोबतच आहेत इथपर्यंत. एकविरेच्या रस्त्यावरनं आता आपण मेन हायवेला टच झालेलो आहोत. ओला मॅप्रो गार्डनला आलो आहे आता, इकडे चार्जिंग लावतो आणि थोडीशी खरेदी करतो. मॅप्रो गार्डन फिरवतो आता, थोडी बघूया चॉकलेट विकलेट आतमध्ये काय ते बघूया. हे बघ इकडे छोटे छोटे बॉक्स आहेत, हे बघा ह्याच्यात खेळायला टाकायला पाहिजे. हे बघा काय हा रश्मी कायरा आणायला पाहिजे ना इथं, टॉयलेट बिलेट केली तर सगळी चॉकलेट आपल्या घरी.
ए चलो, हा पाठीमागे टाक सगळी चॉकलेट, अशी उडव हाताने पाठी. हा ओके, चला चला चला, कमॉन कमॉन, खाली जा खाली जा खाली जा. अरे एवढंच खाली नाही नेत का? अरे यार चिटिंग आहे. ग्रीन ग्रीन वॉल ट्राय कर, बघ कसं वाटतंय. असं आहे ना. कॉफी वाला काहीतरी ट्राय मारलाय आणि दोन चार आयटम झाले ट्राय मारून. मी आणि ह्याने काय ट्राय मारलाय. हे बघ इथंच पोट भरतो, काय घ्यायचं नाही.
अच्छा.
मित्रांनो घेतला काय नाही पण खाला जाम. आता खाऊन बाहेर पडलो आणि आता गार्डन फिरतोय. हा हे बघा, आयला मस्त गार्डन आहे रे. चला गार्डन फिरून येऊया तोपर्यंत. चला मित्रांनो, मॅप्रो मध्ये गेलो होतो, हायपर चार्जिंग आहे पण तिथे ऑलरेडी नंबर आहे, सो चार्जिंगला नाही लावली. आता 83% चार्जिंग आहे, 83% वर पोहोचवणार आहोत आपण. चला होईल ते होईल. येता वेळेस मी अजिबात ओला पळवली नाही, पण आता पळवणार भेंडी, आता नाही थांबणार, आता टेन्शन नाही बाई. 80 टच केलंय फर्स्ट टाइम पूर्ण या राईडमध्ये. टाइम पण कव्हर करायचा आहे ना. आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली यार. आता मोठं ब्लॉगिंग परत आता बंद करावं लागणार, कॅमेरा आतमध्ये ठेवावा लागणार. शेट यार, एवढी एक्साइटमेंट आली होती मला, असं वाटत होतं यार कंटिन्यू मी करावं करावं करावं, आणि पुन्हा एकदा पाऊस आला. लोणावळ्यामध्ये आलोय आणि आता फुल ट्रॅफिक भेटलेली आहे. लोणावळ्याच्या ट्रॅफिक मधून कसा बसा जीव काढत काढत आता फायनली ट्रॅफिकच्या बाहेर आलोय. तेजस आणि इथं आहेत. चला आता पुढे आपला जो मेन ब्रिजचा पॉईंट आहे ना तिथं थांबूया, कारण खूप कंटाळा आला ट्रॅफिकचा. रिजनरेटिव्ह ब्रेकिंग आता मी खूप जास्त मारणार आहे बाईकची पूर्णपणे, कारण येता वेळेस आहे ना मला चढण होती, त्याच्यामुळे रिजनरेटिव्ह मला कुठे वापरायला नाही भेटला. पण आता कशी उतरण आहे ना त्याच्यामुळे रिजनरेटिव्ह वापरायला भेटेल, त्या कारणाने माझी चार्जिंग अजून वाचणार आहे. सो हा एक बेनिफिट आहे ओलाकडे. आता बघा जिथे जिथे माझ्या स्क्रीनवर ग्रीन येते ना तिकडे तिकडे तुम्ही समजून जा की ऑटोमॅटिक ब्रेक लागतोय आणि त्याची पुन्हा एकदा पॉवर जनरेशन होते. आणि मी जर आपला हा एक्सलेटर उलटा फिरवला ना तरी पण बघा माझा स्पीड अजून कमी होतोय, उतरणीवर पण स्पीड कमी होतोय. बघा लोणावळ्याच्या आपल्या मेन पॉईंटवर ओला इथं आहे. ओलाची चार्जिंग बघा आता 79 आहे, 4%च फक्त उतरली आहे मॅप्रो गार्डन पासून आणि 6.8 किलोमीटर झालेली आहे. ही गाडी आधी इको मोडला टाकतो कारण उतरण आहे, 40चा स्पीड खूप होतो घाटामध्ये अशा वेळेस, आणि ट्रॅफिक सुद्धा आहे, त्याच्यामुळे काय एवढा स्पीड घेऊन गरजेचं नाही. खतरनाकवाले टर्न आहेत आणि हीच या लोणावळा घाटाची शान आहे. रिजनरेटिव्ह ब्रेकिंगचा उपयोग करत मी खाली उतरतोय, मग मला जास्त ब्रेकिंग करावे लागत नाही आणि डिस्क ब्रेक पण आहे, त्याच्यामुळे एवढा काय प्रॉब्लेम नाही. हा बघा खतरनाकवाला रोड आहे, एकदम संपूर्णपणे ग्रीनरी आहे दोन्ही साईडला आणि असं वाटतंय की पूर्ण घनदाट जंगलाच्या आतमध्ये चाललोय. हो तेजस साहेब एन्जॉय करताना. हो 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 हो, शेवटी रिजनरेटिव्ह ब्रेकिंग पण कमी पडते. एक नंबर एक नंबर, वा काय यार, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर. हे बघा, हे बघा, हे बघा. त्यामुळे आहे ना कधी पण घाटातून येताना खूप लोक आहे ना आपल्या गाड्या वगैरे बंद ठेवतात, न्यूट्रल करतात, तर असं कधी करू नये. हा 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 हा, ते सोडा बाय, समोरचा नजारा बघा काय यार, खतरनाक. हो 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 हो. आणि बाजूला ही बघा ऑटो हाय स्पीडमध्ये आली असेल, पलटली आहे, पूर्ण वाट लागली आहे. हा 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 हा. पण रोड खूप छान आहेत आणि एकदम कुठेही एक छोटासा खड्डा पण नाही. चला एन्जॉय करूया ही राईड. तेजस माझ्या पुढे आहे, लीड करतोय. ही एक गोष्ट दोघांची पण भारी आहे, दोघांनी पण मला सोडलं नाही. मी जिथं पण गेलो तिथपर्यंत बाईकसोबतच माझ्या राहिले, कधी म्हणजे पुढे नाही गेले किंवा म्हणजे एकदम पाठी नाही राहिले. आणि कधी कधी जेव्हा आम्ही चुकलो तेव्हा तेव्हा ते थांबले आणि त्याच्यामुळं म्हणजे मला असं भीती वाटली नाही. मित्रांनो, खंडाळा घाट उतरलोय आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपली चार्जिंग होती मगाशी खंडाळा घाटाच्या वरती 79%, खंडाळा घाट उतरलोय आणि चार्जिंग आहे माझी 81, म्हणजे 2% चार्जिंग वाढलेली आहे रिजनरेटिव्ह ब्रेकिंगने. म्हणजे पूर्ण हा रोड जो मी कव्हर केला 5 किलोमीटरचा आतापर्यंतचा, हा ते 5 किलोमीटरचा रोड प्लस 2% चार्जिंग वाढलेली आहे. खतरनाक. म्हणजे रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम एवढी इफेक्टिव्हली काम करते हे आज डायरेक्टली सबूत के साथ क्लिअर झालंय. इलेक्ट्रिसिटी पूर्ण झाली आहे आणि आपली चार्जिंग अजूनपर्यंत 81%च आहे. त्याच्यामुळं आता मी इको मोडवरनं नॉर्मल मोडला आलोय, कारण इको मोडला 43चा लिमिट आहे ना, त्याच्यामुळं काय होतंय की टाईम जास्त जातोय. तर आता आपल्याला पोचायचं पण आहे. आता जवळपास 6:10 झालेत आणि आम्ही खोपोलीमध्ये आहोत. त्याच्यामुळं आता मला नॉर्मल मोडलाच गाडी चालवायला लागेल आणि तेजसला सुद्धा राईडची मजा येईल, कारण त्याच्याकडे ड्यूक आहे आणि ड्यूक थोडी स्लो चालवणं, 40-50 स्पीडला चालवणं हे मला माहिती आहे किती वेदनादायी आहे. आता आम्ही महड मंदिराच्या इकडे आलेलो आहोत आणि माझी चार्जिंग 78% आहे. खूप टाईम झाला होता, मी गाडी थोडीशी नॉर्मल 40 40 40 43ला चालू होतो, त्याच्यामुळं आता थोडंसं कुठेतरी बरं वाटतंय मला. हा थोडासा पेन असा रिलीफ झाल्यासारखा वाटतंय, असा स्वतःला कधीपासून असं धरून ठेवलं होतं मी आणि आता कुठेतरी थोडंसं रिलीज केल्यासारखं वाटायला लागलंय आणि खूप बरं वाटतंय. तुम्हाला कशी वाटते ही राईड नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथं काहीतरी झालंय मित्रांनो, अरे यार काहीतरी झालंय. बघूया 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 बघूया. थांब ना थांब ना थांब ना थांब ना, काय घाई आहे एवढं? अरे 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 रे रे, काहीतरी झालंय, काहीतरी झालंय.
त्या माणसाचा ड्रिंक अँड ड्राईव्ह करून ॲक्सिडेंट झाला होता, तो तिथं पडला होता. त्याला साईडला नंतर आम्ही केला आणि मी काही शूट वगैरे केलं नाही, उगाच ते बरोबर वाटत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी लगेच निघालो तिथून. तो शुद्धीमध्येच होता, पूर्णपणे चेक केलं. नाहीतर मग मी जर गरज लागली असती तर मी CPR पण त्याला दिला असता.
आणि दानफाट्याच्या रोडकडे चाललो आणि पुन्हा एकदा ट्रॅफिक लागले यार.
दानफाट्याला लागलो ना तिथपर्यंत आपली बाईकची चार्जिंग 66% आहे. ट्रॅफिकमुळे हालत खराब झाली. रसायनी क्रॉस केलाय, रसायनीमध्ये पण ट्रॅफिक होती. चहाचा एक ब्रेक घेतलाय.
बघ, ह्याची पण अवस्था खराब झाली. त्या खपला ह्यो, याची विकेट कधीच पडली. राजाराम आहे आपला अजून थोडासा, माझी थोडीशी एनर्जी आहे, चहा घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात. मुंबई अमृततुल्य. राजाराम चेस चेस.
चला मस्तपैकी चहा मारला आणि चहा मारून आता पुन्हा एकदा घरचा रस्ता. बरं वाटलं, थोडासा गाडीवर कंटाळा आला होता तो पण थोडासा गेला.
आता एक छोटासा सीन झाला. आमचा एकविरा प्रेमी एक जण बाईकवर चालला, मी इथं थांबलोय तेजसला, तेजस पेट्रोल टाकायला गेलाय, सो मी इथं पुढे येऊन थांबलोय. लगेच तो त्याला बोललो काय नाही पेट्रोल टाकायला गेलाय वाट, काय माहिती त्यांनी काय ऐकला, पुढे जाऊन थांबला आणि मला विचारला काय झालाय काय नाही, परत एकदा विचारलं. मी त्याला बोललो काय नाही झाला, तरी पण विचारला. मी जेव्हा ओके बोललो ना तेव्हाच गेला. म्हणजे एवढी काळजी करतात ना. आणि माझ्याकडे ओला आहे, त्यांना माहिती आहे की हा बाबा चार्जिंग बिर्जिंगचा काही इश्यू आलाय की नाही काय. त्याच्यामुळं हे सगळं प्रेम आहे जे भेटतं या बाईक राईडमध्ये, ही खूप मोठी गोष्ट आहे.
सिप्लामध्ये कामाला होतो ना त्यावेळी कंटिन्यू अपडाऊन करायचो दररोज. खूप वेळा बाईक घेऊन आलो, खूप वेळा ट्रॅक्सने यायचो. त्याच्यामुळं हा रोड माझा सर्वात आवडतीचा रोड आहे. मध्ये या रोडची अवस्था थोडीशी खराब होती, पण आता याची डागडुगी केलेली आहे आणि हा रोड जबरदस्त झालेला आहे. विशाल, तुमच्या गावात आलो रे. विशाल सावंत माझा सिप्लामधला मित्र, आता हल्ली तो सायकलिंग करतोय. विशाल ब्लॉग पण बघतो माझे. सुरू झालेली आहे आणि संपूर्ण तुडुंब भरून वाहत असते ही पातरंगा नदी. अरे काहीतरी डोल्यान गेला माझ्याशी. अरे बोलायला लागलं की काहीतरी होते असा, हां बोलूनच नाही ते. एवढा चांगला सुचलेला म्हणा, एवढा चांगला बोलत होतो, ह्या आईला काहीतरी वेळा डोल्यान निघवू नाही आता. 2 मिनटं थांबा, हा जाऊ नका कुठं. होय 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 होय, हे बघ कुत्रे बाबा मारतीन एकदम मनात बाबा घुसवला असता ताई. चिरनेरच्या डोंगरामध्ये आहे आणि फायनली घरी पोचायचे एक्साइटमेंट. इथून फक्त 5 किलोमीटर. जे जे व्हिडिओ बघणारे ओला युजर आहेत त्या सर्वांना सुद्धा एक बूस्ट भेटला असेल की तुम्ही सुद्धा एक लॉंग राईड करू शकता ओलासोबत, जर तुमच्याकडे प्रॉपर प्लॅनिंग वगैरे असेल तर. आता बॅटरी पर्सेंटेज आहे 47% आणि मी चिरनेरला आहे. विचार करा, तिथून निघालो होतो ना कार्ल्यावरनं तेव्हा 90% बॅटरी होती. त्याच्यानंतर मग नॉर्मल मोडवरच गाडी चालवली. फायनली कोपरोलीमध्ये आलोय. बापूजीदेव महाराज की जय. फक्त आणि फक्त 500 ते 1 किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो आपल्या घरी पोहोचायला, आपल्या गावात पोहोचायला. आणि ही बाईक राईड सक्सेसफुली स्टॅम्प मारायला की भाई कंप्लीट केली या ओलावर. काय बोलते पब्लिक, केली ना हवा.
काहीतरी वेगळं करण्यात खूप मजा येते आणि त्यावेळी एक्साइटमेंटसुद्धा असते आणि एक एनर्जीसुद्धा असते, पण एका साईडला एक भीती पण असते. पण भीतीवर मात केल्यानंतर विजय शेवटी आपलाच असतो. हो हो, पोचलो.
तर आधी आपण ओलाची चार्जिंग वगैरे चेक करूया. हिने जी साथ दिली आपल्याला ते फिनॉमिनल आहे. जशा प्रकारे एकविरेला पोचलो तेव्हा माझ्या बाईकची चार्जिंग 41-42% होती, तशीच घरी पोहोचल्यावर सुद्धा 41 आणि 42%च आहे. आणि दिवसभरात आपण राईड केली, पूर्ण 151 किलोमीटरची राईड झालेली आहे टोटली, म्हणजे जवळपास 75 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर इको मोडला मी 71 किलोमीटर गाडी चालवली आणि नॉर्मल मोडला 79. ह्याच्यातली इको मोडला जाता वेळेस मी जास्त चालवली होती गाडी आणि येता वेळेस मी ऑलमोस्ट नॉर्मल मोडलाच चालवली. त्याच्यानंतर ॲव्हरेज स्पीड माझा 34 किलोमीटर होता, टॉप स्पीड 80. येता वेळेस हा टॉप स्पीड केला होता आणि रिजनरेशनमध्ये मी 15 किलोमीटर गाडी चालवली आहे.
काय बोलतेस?
All good. माझी ओला नीट आणलीस ना?
तो पाईप बघ कसा आहे.
म्हणजे मी आलो त्याचा काय नाही, हिची ओला येऊ दे फक्त का.
तुझी माझी ओला आली म्हणजे तू पण येशील.
तर चला हा ब्लॉग इकडेच आता एंड करूया. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी. आई एकविरेचा उद्या उद्या.